हा आमच्या भाऊ बहिणांना, भाऊ बहिण आता जेवतोय बघा मी. सकाळी 8 वाजता गेलतो कामाला बघा, आता आलो घरी. भाऊ बहिणीनं मगाशी बी काम झालं तर बरं का. भाऊ बहिणीनं काय झालं, मगाशी गेलतो कामाला सकाळी बरं का. आणि त्यातलं काम झालं तो मागं राहिलो. आणि मग हात पाय धुवायला लागलो, लगेच मिस्त्री आला बोलवायला. अरे ते म्हणला ते थोडं काम राहील त्याचं, चल चल लगेच येऊ. इथं 12 पाटा केला भाऊ बहिणांनो. माझा 12 पाटा त्याचा माल केला 12 पाटाचा. आणि पैसे सोडले त्यातला का बा केलं भावा बहिणांनो. आणि एकदा जमत नाही, डबल डबल लांबवायचं असतं. भावा बहिणींनो, आता हप्ता गेला गाड्याचा सोडला काल. आता आज हप्ता फोडलाय, हप्ता सोडावा लागेल. भाई बहिणींनो, काय सकट नाही बघा घरात. म्हणलं आता आणा बाजार, पण जवळ रुपा सकट नाही. कमी पैसे घालत बघा. हाय तर भाऊ काम करायचं, काम नसल्यावर जायचं आपल्या बाबर, जायचं कामाला कुठं बांधायला बाबर.
भाऊ बहीण काय म्हणते, आपल्या ह्याला एकच काम जमतो, रानातले काम येत नाही ती. तर भाऊ पण आपल्याला एकच काम जमतं म्हणलं, टमाटे बांधत नाही, राय बांधत नाही भाऊ बहीण, चटणी येत नाही, गोटे बी येत नव्हता बाबा बांधाय मला, पण मी शिकवले बांधायला गोटे बी. आता भाऊ बहीण आता सध्या माझं काम चालू आहे ते. बघू आता काम बंद झालं, जायचं कामाला भाव पर. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढे. Bye bye.